ते चढून गाडी जाऊ लागली.
दरवाज्यात उभी होती. आजीला मी पाहत होतो, बिबट्याने झडप घातली आणि इकडे पळत आणली.
नेमकं किती वाजता आलंय?
6:30ला.
6:30 वाजता. इथून अंतर किती असेल त्या तुमच्या घरापर्यंतचं, आजींच्या घरापर्यंतचं?
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर.
हा.
म्हणजे नेमकं कुठं कुठे बिबट्याने त्यांना म्हणजे काय काय कसं केलं?
असं इथं हे धरलं पाहिजे.
हे मानेच्या तिथे.
आणि मी घरात सांगायला जाईपर्यंत इकडे आला तो. मग मला बातमी 6:30ला.
सकाळी अंदाजे किती वाजता? 6:30 वाजता.
आणि तुम्हाला कसं काय कळालं की ही घटना?
मी दरवाज्यात उभी होती.
म्हणजे तुम्ही दरवाजात उभे असताना पाहिलं का?
म्हणजे तुम्ही
हा, मी तर पाहिलं, मग घरात सांगायला जाईपर्यंत इकडे आला.
मग ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस बिबट्या ओढून नेत होता किंवा काय?
हा, ओढ नाही धरलं आजीला, असं पळाला मागे. मी घरात गेली सांगायला, इकडे पळून आला.
हम्म. मग त्यावेळेस तुम्ही बिबट्या आणि आजींचा जो संघर्ष होता तो स्वतः डोळ्यांनी पाहिला.
पाहिला. हा.
तुम्ही संघर्ष पाहिला, पण प्रतिकार करण्याचा काही प्रयत्न केला का तुम्ही?
नाही, मी घरात गेली सांगायला बाकीच्यांना सांगायला.
हा.
तुम्ही स्वतः घाबरल्यामुळं बाकीच्यांना आरडाओरडा करून सांगितल्यामुळं.
हा. मग आम्ही पळत आलो मागे परत.
म्हणजे अर्धा किलोमीटर अंदाजे अंतर असेल इथून ते तिथपर्यंत.
हा. हा.
समजा तुम्ही घटना घडल्यानंतर सांगितलं, मग त्यावेळेस कोण कोण आलं पळत किंवा त्या बिबट्याला हे करण्या रोखण्यासाठी?
सर्वजण घरातले आले, आजूबाजूचे घरातले सर्व आम्ही घरात.
हा, पण ज्यावेळेस तुम्ही आले तोपर्यंत बिबट्याने कुठपर्यंत ओढीत नेलं, किती लांब नेलं?
त्या ऊसात मध्ये आणली होती आम्ही शोधी शोधायला.
काय झाले ते परवा आपलं नाईक साहेब.